हॅलो एव्हरीवन, आपण आज जाणून घेणार आहोत स्वर विज्ञान. स्वर विज्ञानामधील शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचप्रमाणे स्वर विज्ञानाच्या माध्यमाने कसे आपण आपल्या शरीर, मन, ऊर्जाला संतुलित करू शकतो हे आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम पहिले जाणून घेऊया की शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष मध्ये चंद्र आणि सूर्याच्या ऊर्जेचा काय प्रभाव होत असते. आणि दुसरं हे आहे की आपली दैनिक दिनचर्यामध्ये याचा उपयोग आपण कसे करायला पाहिजे हे आपण आता बघणार आहोत. जर आपण आपल्या जीवनाला अधिक उन्नत आणि संतुलित बनवण्यासाठी तयार असणार मित्रांनो, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्हाला जरूर बघायचा आहे. तर शुक्ल पक्ष 15 दिवसाचे असते आणि कृष्ण पक्ष हे 15 दिवसाचे असते. असेच हे दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. तर शुक्ल पक्ष हे 15 दिवसाचे असते, कृष्ण पक्ष 15 दिवसाचे. ओके. आणि शुक्ल पक्ष सुरू होते हे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी प्रकाशाच्या दिशेने. ह्यामध्ये चंद्रमा हळूहळू वाढते, याला ब्राईटर पक्ष असं म्हणतात. चंद्रमा हळूहळू वाढत जाऊन पूर्ण होते पौर्णिमावर. हे प्रकाशाची वृद्धीचं प्रतीक आहे. आणि दुसरं आहे कृष्ण पक्ष, हे पौर्णिमाच्या दुसऱ्या दिवशी स्टार्ट होते, जेव्हा चंद्रमा हळूहळू घटत जाते, कमी होत जाते आणि अमावस्यावर समाप्त होऊन जाते. ह्या प्रकारे शुक्ल पक्ष आणि चंद्रपक्ष हे 15-15 दिवसाचे असते. शुक्ल पक्ष आणि स्वर विज्ञान, शुक्ल पक्षामध्ये चंद्रस्वराचे खूप महत्त्व असते. तर प्रथम 3 दिवस हे असतात चंद्रस्वराचे असतात. म्हणजे तिथीनुसार जसं एकम किंवा तुम्ही प्रथमा सुद्धा म्हणू शकता, प्रथमा, द्वितीया, तृतीया हे 3 दिवस असते चंद्रस्वर. त्यानंतर तिथी चतुर्थी, पंचमी, षष्ठी हे 3 दिवस असते सूर्यस्वर. आपण बघत आहोत शुक्ल पक्षाचा. ओके. आणि त्यानंतर येते सप्तमी, अष्टमी, नवमी हे 3 दिवस असतात चंद्रस्वराचे. दशमी, एकादशी, द्वादशी हे असते सूर्यस्वर. त्रयोदशी, चौदस आणि अमावस्याला चंद्रस्वर. हे झाले आपले 15 दिवस शुक्ल पक्षाचे. ओके मित्रांनो, तुम्हाला इथपर्यंत सहज समजलंच असणार. ओके, आता आपण बघणार आहोत कृष्ण पक्ष.
कृष्ण पक्षमध्ये सूर्याचा प्रभाव प्रमुख असते. पहिले 3 दिवस सूर्यस्वराचे असतात, म्हणजे तिथीनुसार एकम म्हणजेच प्रथमा, द्वितीया, तृतीया असते सूर्यस्वर. त्यानंतर चतुर्थी, पंचमी, षष्ठी असते चंद्रस्वर. त्यानंतर सप्तमी, अष्टमी, नवमी हे ते सूर्यस्वर. दशमी, एकादशी, द्वादशी चंद्रस्वर, त्रयोदशी, चौदस आणि 15वं येते पौर्णिमा सूर्यस्वर. हे झाले 15 दिवस कृष्ण पक्षाचे. आपण सर्वात अगोदर बघितलं शुक्ल पक्ष आणि आता बघितलं कृष्ण पक्ष. तर हे 15-15 दिवसाचे 2 पक्ष असतात. ओके, तर डेली लाईफमध्ये याचा यूज आपण कसे करावे हे सुद्धा आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिले अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी सुरुवात होते ते म्हणजे शुक्ल पक्षाची. तर शुक्ल पक्षाचा प्रथमाला ही आपलं पूर्ण महिना आपला कसा जाईल हे सुद्धा माहिती होत असते. प्रत्येक दिवशी आपण आपल्या स्वराला चेक करून माहिती करू शकतो की आजचा आपला दिवस कसा जाणार आहे. जसे की प्रथम दिवस आपल्याला अमावस्येच्या नंतर कोणता चालू होते, शुक्ल पक्ष स्टार्ट होते, बरोबर ना मित्रांनो. तर शुक्ल पक्ष स्टार्ट होते म्हणजे प्रथमा, द्वितीया, तृतीया हे 3 दिवस आपले चंद्रस्वर चालू पाहिजे. तर आपलं चंद्रस्वर चालू आहे की नाही आहे हे आपण कधी चेक करतो, जेव्हा आपण बेडवर म्हणजेच झोपेतून उठतो तेव्हा आपल्याला चेक करायचं आहे की आपला तिथीनुसार चंद्रस्वर ॲक्टिव्ह आहे का, आणि चंद्रस्वरच ॲक्टिव्ह आहे तर आपल्याला डाव्या कुशीवर वळून उठायचं आहे आणि तोच पाय सगुणमध्ये लेफ्ट पाय जमिनीवरती ठेवायचा आहे. ओके, तर सर्वात पहिले तेच चेक करायचं आहे की आपला तो स्वर चालू आहे का नाही, ज्या स्वराचा आजचा दिवस आहे. चंद्रस्वराचा आजचा दिवस आहे तर लेफ्ट म्हणजेच डावा पाय सगुणमध्ये जमिनीवरती ठेवायचा आहे, डाव्या कुशीवरूनच आपल्याला उठायचं आहे. त्यासाठी तुम्ही सर्वात प्रथम महिन्याचा चार्ट बनवून घ्या आणि प्रत्येक दिवशी चेक करा की आपला तिथीनुसार आपण आपला स्वर आहे का. जर तिथीनुसार स्वर नसेलही तरी काही चिंता करायची गरज नाही मित्रांनो, आपण आपल्या स्वरांना बदलू सुद्धा शकतो. कसं बदलवायचं हे सुद्धा यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
मित्रांनो, आपण आपल्या दिवसाला चेंज करू शकतो, खराब दिवसाला चांगल्या दिवसामध्ये कन्वर्ट करू शकतो, बदलवू शकतो. आपले काम चांगले व्हावे, आपण एनर्जेटिक व्हावे म्हणजेच राहावे, आपले काम चांगले व्हावे, आपण एनर्जेटिक राहावे, त्यासाठी तर आपण दिवसाला चेंज करत आहोत. म्हणजेच कशा पद्धतीने, ज्या दिवशीचा स्वर आहे तिथीनुसार आणि आपला जर स्वर त्या तिथीनुसार तो स्वर नाही आहे आणि दुसरा स्वर चालू आहे, तर आपण काय करत असतो, आपण आपल्या दिवसाला म्हणजे स्वराला चेंज करून दिवसाला हॅपी मध्ये आणू शकतो, हो की नाही? तर हे आपल्याच हातात आहे. स्वराला चेंज करून आपण आपला दिवस हा बेस्ट करू शकतो. जर चंद्रस्वर इडानाडीचा स्वर आहे, तिथीनुसार दिवसानुसार आणि आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह असेल तर आपण उजव्या कुशीवर झोपून राहायचं 3 मिनिट. आपली इडानाडी म्हणजे चंद्रस्वर ॲक्टिव्ह होते. हे झालं काय, तुम्हाला स्वर चेंज करायचा, म्हणजे तिथीनुसार तुम्हाला पाहिजे आहे चंद्रस्वर आणि तुमचं चालू आहे राईट स्वर, तर तुम्हाला ॲक्टिव्ह करायचं आहे चंद्रस्वर. तर ही प्रोसेस सांगत आहे यामध्ये, जेव्हा चंद्रस्वर इडानाडी स्वर चालू आहे, ओके, आणि दिवसानुसार आपल्याला पाहिजे आहे सूर्यनाडी, ओके, सॉरी, दिवसानुसार आपल्याला पाहिजे चंद्रनाडी पाहिजे आणि सूर्यनाडी ॲक्टिव्ह असेल तर आपण आपल्या उजव्या कुशीवर झोपून राहायचं 3 मिनिटपर्यंत आणि आपली इडानाडी त्यावेळेस ॲक्टिव्ह होते. तर मग परत इडानाडीच्या कुशीवर लेटून आपण उठून जायचं. तसंच जर पिंगला सूर्यस्वरसाठी करायचं असेल, जो तिथी दिवसानुसार चेक करायचा आणि सूर्यस्वर ॲक्टिव्ह करायचं असेल तर चंद्रस्वर इडानाडी लेफ्ट कुशीवर 3 मिनिट झोपून राहायचं, म्हणजेच सूर्यस्वर ॲक्टिव्ह होते. उजव्या कुशीवर वळून परत उठून जायचं. ओके, ह्या पद्धतीने जी तिथी आहे, जो दिवस आहे, त्या दिवसाच्या स्वराचा तो चेक करून आपण आपल्या स्वराला चेंज करून आपण आपल्या दिवसाची मॅजिकली म्हणजेच दिवसाला मॅजिकली चेंज करू शकतो, आपल्या लाईफला मॅजिकली चेंज करू शकतो, आपण आपल्या कार्याला अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजेच तुमचं जर चंद्रनाडी तिथीनुसार पाहिजे आहे आणि तुमचं सूर्यस्वर ॲक्टिव्ह आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या साईडला झोपून राहायचं आहे 3 मिनिट. मग कोणती चालू होते, इडानाडी चालू होते. तर मग जेव्हा इडानाडी चालू होते तेव्हा डाव्या कुशीवर उठून तुम्हाला दिवसाची सुरुवात करायची आहे. ओके मित्रांनो, परत एक सांगते, आपल्याला दिवसाची सुरुवात करीत असताना इडानाडी किंवा सूर्यनाडी यामध्येच करायची आहे, सुषुम्ना नाडीमध्ये आपल्याला करायची नाही आहे.
ओके, सुषुम्ना नाडीमध्ये दिवसाची सुरुवात आपल्याला करायची नाही आहे, कारण सुषुम्ना नाडीमध्येच फक्त ध्यानधारणा म्हणजेच मेडिटेशन किंवा तुम्ही मंत्र चॅन्टिंग, मंत्रजाप हेच करू शकता किंवा तुमची विश जे काही आहे ते तुम्ही त्यामध्ये चालवू शकता. ही सुषुम्ना नाडी फक्त 2 मिनिटासाठीच ॲक्टिव्ह असते, त्यावेळेस तुम्ही ध्यानधारणा करा, मंत्रजाप करा किंवा तुमची विश मनातल्या मनात चालवा. जर तुम्ही मंत्र चांटिंग केले तर तुम्ही एक वेळा जो मंत्र चांटिंग करता तर तो सुषुम्ना नाडीमध्ये एक वेळा जरी चांट केले म्हणजे एक वेळा मंत्रजाप केले तर सुषुम्ना नाडीमध्ये 10,000 वेळा म्हणण्याबरोबरीचं फळ आपल्याला मिळत असते. ओके, सुषुम्ना नाडीमध्ये फक्त दिवसाची सुरुवात आपल्याला करायची नाही आहे, मेडिटेशन करायचं आहे किंवा मंत्रजाप करायचा आहे किंवा आपली विश बार बार सुषुम्ना नाडीमध्ये करायचं आहे. ही सुषुम्ना नाडी केव्हा ॲक्टिव्ह असते, जेव्हा आपला स्वर हा चेंज होत असते त्यावेळेला दोन्ही नाकपुडीतून हवा जो श्वास घेत आहोत ते एकाच वेळे बाहेर निघल्या जाते, त्यावेळेस ही सुषुम्ना नाडी ॲक्टिव्ह असते, त्यावेळेस हे कार्य करायचं आहे. आपल्याला जमिनीवरती पाय ठेवायचा नाही आहे. ओके, आपल्याला लेफ्ट स्वर किंवा राईट स्वर हे बघूनच तिथीनुसार आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. ओके, आणि आपल्या कार्याला चांगल्या प्रकारे करायचं आहे. आपली दिनचर्याची सुरुवात अधिक चांगल्या प्रकारे या पद्धतीने करू शकतो. चंद्रस्वर आणि सूर्यस्वराचा उपयोग करून ना केवळ आपण आपले शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती करू शकतो आणि आपण आपल्या जीवनाला सफलता आणि संतुलन पण प्राप्त करू शकतो. तर ह्या पद्धतीने चंद्रस्वर, सूर्यस्वर आणि शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष हे बघितलं कशा पद्धतीने आपल्याला उपयोग करायचा आहे आणि ह्याच स्वरविज्ञानाच्या माध्यमाने आपण आपल्या शरीर, मन, ऊर्जाला कशा पद्धतीने संतुलित करू शकतो. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. ओके, तर डेली रुटीनचा हा भाग बनवा आणि डेली याच्यामध्ये तुम्ही उपयोग करा. आणि मी आता जे कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष या पद्धतीने तुम्ही डेली जर उठून तुमच्या स्वराला बघून चेक करून तोच पाय तुम्ही सगुणमध्ये, सगुण म्हणजेच काय की जो ॲक्टिव्ह नोस्टल आहे त्या ॲक्टिव्ह नोस्टलनी दीर्घ खोलवर श्वास घेणे, श्वासाला होल्ड करून नाभीवरती होल्ड करायचा आणि त्यानंतर सगुणमध्ये तुमचा पाय जमिनीवरती ठेवायचा. ओके, निर्गुण म्हणजे श्वासाला सोडणे आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही दुसरा पाय ठेवता त्यानंतर तुम्ही निर्गुण करू शकता. ओके, या पद्धतीने करा. तुम्ही लगातार हे 7 दिवस करून बघा, 7 दिवसात तुम्हाला मॅजिकली चेंज मिळतील. त्यानुसार तुमचे विश्वास तुमचा बसेल. मी कितीही सांगून तुम्हाला असं जोपर्यंत प्रॅक्टिकली करणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही, म्हणून तुम्ही प्रॅक्टिकली करा आणि 7 दिवसात काय रिझल्ट मिळाले हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you. God bless you. Thank you for everything.